महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. विशेष करून त्या लोकांकरिता महत्त्वाचा व्हिडिओ आहे ज्या लोकांना वाढीव अनुदान म्हणजेच 2500 एवढी रक्कम मिळालेली नाही, अशा लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. काय आहे या व्हिडिओमधून नवीन माहिती जाणून घेण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान 2500 म्हणजेच 2500 रुपये मिळालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांकरिता सुवर्ण संधी परत एकदा आलेली आहे. तर तुम्हाला आता करायचं काय आहे? संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत जेवढेही दिव्यांग बांधव आहेत, या लाभार्थ्यांनी करायचं काय आहे? सर्वप्रथम UDID KYC करून घ्यायचं आहे. UDID म्हणजे युनिक डिसेबिलिटी सर्टिफिकेट. ज्यांना समजत नाही त्यांच्याकरिता जे आपल्याकडे अपंग प्रमाणपत्र आहे त्याचीच एक प्रती, छोटीशी कॉपी असते आधार कार्ड साईज, त्या UDID ला KYC करून घ्यायचं आहे आणि तुमच्या तहसील कार्यालयामध्ये हे चार डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत आणि ते तिथे जमा करायचे आहेत. संजय गांधी विभाग तहसील कार्यालय या ठिकाणी ते कोणते आहेत चार कागदपत्र, आता जाणून घेऊया. ते डॉक्युमेंट्स जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, चार कागदपत्र तुम्हाला काय घेऊन जायचे आहेत ते मी तुम्हाला आता सांगतोय. नंबर 1, ब्लाइंडनेस म्हणजेच डिसेबिलिटी सर्टिफिकेट अर्थात अपंगत्वाचं प्रमाणपत्र, UDID card म्हणजेच युनिक डिसेबिलिटी सर्टिफिकेट, तुमचा आधार कार्ड दोन्ही बाजूने झेरॉक्स केलेली कॉपी हवी आहे. काय? दोन्हीही साईडने काढलेली झेरॉक्स म्हणजे दोन्ही बाजूने प्रत काढून घ्यायची आहे आणि बँकेचं पासबुक, तेच खातं घेऊन तुम्हाला जायचं आहे ज्या खात्यावर तुम्हाला पैसे येत आहेत. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत. हे काम केल्याच्या नंतर शांत बसून राहायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंट्स देता ते तुमच्या समोर हे डॉक्युमेंट अपलोड करतायत का ते बघा आणि समोर असतानाच डॉक्युमेंट्स अपलोड करायला लावा, जेणेकरून येणाऱ्या महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला वेळेवर 2500 रुपये मिळेल. तर मित्रांनो, हा होता आजचा छोटासा इंटरेस्टिंग आणि ज्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.